श्री स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आपल्या सर्वांना माहीत आहे की उद्या आपल्या आयुष्यातील खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि हा जो दिवस आहे तो आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये कधीच विसरू शकणार नाही, इतका हा महत्त्वाचा दिवस आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई उद्याची पूजा कशी करायची आहे किंवा कधी करायची आहे. पूजेचा ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे, परंतु ती कधी करायची किंवा काय काय करायचं आहे दिवसभरामध्ये, कोणती सेवा जी आहे आम्हाला दिवसभरामध्ये काहीच करायला शक्य नसेल तर उद्या कोणती सेवा आम्ही करू की ज्याच्यामुळे आमच्या आयुष्यातील खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर उद्या प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेबद्दल प्रत्येकाला अशी इच्छा आहे की आपण काही ना काही सेवा करावी. आता उद्या खूप जणांना सुट्ट्या आहे, शाळांना सुट्ट्या आहेत, त्याचबरोबर गव्हर्मेंट सर्वंट लोकांना पण सुट्ट्या आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा जणांना तरी उद्या सुट्ट्या आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा बऱ्याच जणांना सुट्ट्या आहे. तर त्याच्यामुळे उद्याचा जो दिवस आहे तो वाया घालवू नका. आपल्याला खूप साऱ्या सेवा किंवा खूप साऱ्या गोष्टी उद्याच्या दिवशी करता येणार आहे. मंदिरांमध्ये, गावोगावी मंदिरांमध्ये मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की महाप्रसादाची सोय केलेली आहे, सेवा, कीर्तन, भजन या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांची त्या करायच्या आहेत आपल्याला. तर तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर मंदिरांमध्ये जाऊन तिथे या सेवेचा भाग व्हा, किंवा मग नसेल शक्य तर घरामध्ये तुम्हाला काही शक्य नसेल तर कोणती सेवा करायची हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर मासिक धर्म असेल तर काय करू शकता, त्याचबरोबर ही पूजा मांडणी जी आहे, आता दिवाळी साजरी करायची आपण म्हणतो पण ही नक्की कधी करायची, पूजेची मांडणी कधी करायची असा बऱ्याच जणांचा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये आलेला आहे. त्याचबरोबर अक्षतांचं काय करायचं याचा ऑलरेडी एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याच्याखाली खूप साऱ्या कमेंट आहेत की आम्ही पूजा नक्की कधी करायची आहे, कशी करायची आहे. तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, तुम्हाला खूप सारी माहिती याच्यामध्ये भेटणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बऱ्याच जणांचे हे प्रश्न होते की उद्या आम्ही पूजा कोणत्या वेळी करायची आहे. उद्या प्राणप्रतिष्ठा जी आहे ती दुपारच्या वेळेमध्ये म्हणजे 22 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी आणि 8 सेकंदांनी होणार आहे. आणि हिची वेळ जी आहे ती 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत आणि 32 सेकंदांपर्यंत असा मुहूर्त रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी काढण्यात आलेला आहे. याच्यामध्ये श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी फक्त 84 सेकंदांचा जो शुभमुहूर्त ठरवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे या काळामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. याच्यानंतर बऱ्याच जणांचे हे प्रश्न होते की आपल्याला मग आपल्या घरामध्ये पूजा कधी मांडायची.
तर बघा, रामलल्लांची जशी तिथे प्राणप्रतिष्ठा होईल त्याच्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही आपल्या घरामध्ये पूजा मांडू शकता. मग ती तुम्ही अगदी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी मांडली तरीही हरकत नाही. ही पूजा जी आहे ती तुम्ही या मुहूर्तानंतर कधीही मांडा. दिवसभर घरामध्ये पूजा ठेवा, दुसऱ्या दिवशी सकाळी उचला ही पूजा. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती छान असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, रांगोळी घालायची आहे, श्रीराम जय राम हा मंत्र जो आहे तो लिहायचा आहे. दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, ओम काढायचा आहे. आपल्या हाताचे 2 ठसे जे आहे ते तुम्ही हळदीने काढू शकता, ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी जास्तीत जास्त निर्माण होईल. त्याचबरोबर बऱ्याच जणांचा असा सुद्धा प्रश्न आहे की आम्हाला उद्याच्या दिवशी उपवास करायचा आहे का किंवा व्रत करावं लागेल का? तर व्रत करण्याची आवश्यकता नाही. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता या दिवशी, नसेल शक्य तर आपलं साधं सात्विक जेवण केलं तरीही हरकत नाही. त्याचबरोबर आपल्याला मंदिरांमध्ये बघा बऱ्याच ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तर त्या सर्व गोष्टींमध्ये आपण सुद्धा सहभागी व्हावं असं मला वाटतं. कारण ही जी सेवा आहे ती आयुष्यात आपल्याला अशी गोष्ट जी आहे किंवा अशी घटना जी आहे ती पहिल्यांदाच घडत आहे आणि आपण या गोष्टीचे साक्षीदार आहोत. याच्या इतकं मोलाचं पुण्य जे आहे ते कुठलंच नसणार आहे. त्याच्यामुळे मंदिरांमध्ये जिथे जिथे काही सेवा चालू असतील, ज्या काही गोष्टी आपल्याला करता येतील तर त्याचा नक्की आपण सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांचे असे सुद्धा प्रश्न आहेत की रामलल्लांची स्थापना होणार आहे, प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि या वेळेमध्ये आमचा मासिक धर्म असेल तर आम्ही काय करावं? तर मासिक धर्म असेल, तुम्हाला जर पूजा करणं शक्य नसेल, तुमच्या घरामध्ये दिवाळी साजरी करणं शक्य नसेल तर बघा प्रत्येक घरामध्ये जास्त माणसं असतात, म्हणजे जरी स्त्रीला मासिक धर्म असेल तरी आपल्या घरामध्ये पुरुष असतात, त्यांच्याकडून जर तुम्हाला ही पूजा करून घेणं शक्य असेल तर त्यांच्या हाताने करा, नाहीतर मग संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये दिवे लावा. दिवसभरामध्ये जिला मासिक धर्म असेल त्या स्त्रीने श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा. कारण उद्याच्या दिवशी आपण जितकी काही सेवा करणार आहोत, ज्या काही गोष्टी करणार आहोत, तर संपूर्ण आपण सर्वच लोकांनी जर या सेवा केल्या तर नक्कीच हा जो दिवस आहे तो लाख मोलाचा ठरेल. त्याने इतकी जास्त पॉझिटिव्हिटी संपूर्ण वातावरणामध्ये निर्माण होईल की आपल्या सर्वांचंच याच्यामुळे खूप चांगलं होईल. प्रभू श्री रामचंद्रांचे आशीर्वाद आपल्याला याच्यामुळे प्राप्त होतील आणि प्रभू श्री रामचंद्र खऱ्या अर्थाने खुश होतील. तर त्याच्यामुळे आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप दिवसभर करायचा आहे. आता सेवा कोणती करायची, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आलेला की सेवा कोणती करायची. तर उद्याच्या दिवशी आपल्याला जितकी जास्त करता येईल तितकं रामरक्षा स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. मग तुम्ही 1 वेळा करू शकता, 11 वेळा करू शकता, 21 वेळा, विषम संख्येमध्ये तुम्ही रामरक्षा जी आहे त्या स्तोत्राचं पठण उद्याच्या दिवशी जितकं जमेल तितकं करा. जरी तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकत नसाल तरी घरामधून तुम्हाला ही सेवा जी आहे ती नक्की करायची आहे. संध्याकाळी आपल्याला लख्ख असा प्रकाश करायचा आहे. आपल्या संपूर्ण घरामध्ये, घराच्या बाहेरसुद्धा आपल्याला दिवे लावायचे आहे. ज्या पद्धतीने आपण दिवाळीची पूजा करतो तशी पूजा करायची आहे आपल्याला. म्हणजे काय तर रामलल्लांची पूजा करायची आहे आणि दिवे जे आहेत ते सर्व बाजूला लावायचे आहेत. 5 दिवे जे आहेत ते महत्त्वाचे, ते तर आपल्याला लावायचेच आहेत, पण त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर 11, 21 अशा विषम संख्येमध्ये तुम्ही दिवे लावू शकता. मुख्य द्वारावरती संध्याकाळ जेव्हा होईल, म्हणजे लक्ष्मी येण्याची जेव्हा वेळ असेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही काय करायचं आहे, तर आपल्या मुख्य द्वारावरती थोडंसं फुलांचं आसन टाकायचं आहे आणि या आसनावरती 2-2 दिवे जे आहेत तर ते आपल्या मुख्य द्वारावरती 2 दिवे दोन्ही बाजूंना लावायचे आहे. आपल्या तुळशी मातेसमोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण जिथे पूजा मांडली असेल, मग ती देवघरामध्ये असू द्या किंवा मग देवघराच्या जवळपास घरामध्ये कुठेही तुम्ही पूजा मांडत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला हे 2 दिवे जे आहेत ते ठेवायचे आहे. हे प्रत्येक घरामध्ये ही सेवा झाली पाहिजे, प्रत्येक घरामध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या गेल्या पाहिजे. तर आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येकाला करणं खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकजण उद्याच्या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत होते, कारण 500-550 वर्षानंतर आपल्या आयुष्यामध्ये हा दिवस आलेला आहे. कुणीही सेवा चुकू नका, सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर जितकं काही उद्या आपण आपल्या रामलल्लांसाठी करू शकतो तितकं करा, कारण आपल्याला माहीत आहे की त्यांचे आशीर्वाद जर आपल्या आयुष्यात आपल्याला प्राप्त झाले तर नक्कीच आपलं आयुष्य जे आहे ते अतिशय सुखकर होऊन जाणार आहे. तर त्याच्यामुळे आपण सर्वांनी अशा पद्धतीची सेवा जी आहे ती उद्याच्या दिवशी करायची आहे. काही शक्य नसेल, ऑफिस असेल किंवा मग काही इतर कारणं असतील, इतर कामं असतील, तर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जितका जास्तीत जास्त जप करता येईल तितका जास्तीत जास्त जप प्रत्येकाने करा. आपली लहान मुलं असतील, त्यांचं ते त्रास देत असतील तर त्यांना घेऊन आपण रामरक्षा स्तोत्राचं पठण केलं तर त्यांनासुद्धा खूप चांगला फायदा होतो. त्यांची चिडचिड असेल, वाईट गोष्टी ज्या असतील किंवा ऐकत नसतील तर त्या गोष्टीसुद्धा हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. आणि बऱ्याच जणांचा असं सुद्धा आहे की माझी जी पूजा मांडलेली आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला मूर्ती घेतलेली दाखवलेली आहे. तर बऱ्याच जणांनी विचारलं की मग ही मूर्ती आपण नंतर काय करायची किंवा जर फोटो असेल तर तो आपण काय करायचा. तर बघा, ही मूर्ती ही किंवा मग फोटो घेतला तर फोटो, या गोष्टी तुम्ही आपल्या देवपूजेमध्येच ठेवा. म्हणजे जिथे आपलं देवघर आहे त्याच्यामध्ये त्या नियमितपणे आपण त्यांची स्थापना करून आपल्या घरामध्येच ठेवू शकतो आणि त्यांची नियमितपणे आपण पूजा करू शकतो. या एका गोष्टीमुळे आपल्याकडून सेवासुद्धा प्रभू श्री रामचंद्रांची आपल्या हातून होणार आहे. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी आपण नक्कीच प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो, मूर्ती आपल्या घरामध्ये घेऊन या आणि तिची पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. फोटो असेल तर फोटोची किंवा मूर्ती असेल तर मूर्तीची. आणि हे आपल्या देवघरामध्ये पूजेमध्ये नित्यनियमाने पूजेमध्ये ठेवा. आपल्याला मग रोजच्या पूजेमध्ये आपण जशी आपल्या देवांची पूजा करतो त्या पद्धतीने त्या मूर्तीची किंवा फोटोची पूजासुद्धा करता येणार आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.